शॉर्टकट मधे शॉर्टकट... 3 अंकी कॉमेडी नाटक. SCENE - 1. GAYATRI हे बघा माझं इलेक्ट्रीकचं बिल. प्रत्येक महिण्यात कधी 50 रुपयाच्या वर आलं नाही ते या महिण्यात 500 रुपए... VINAYAK माझं 550 रुपए... SAMBHAJI माझंही... SHANKAR माझं तर 600 रुपए... SAMBHAJI हे तुमच्या दोघांमुळे झालं. VINAYAK मी काय केलं? या सगळा शंकरचाच प्रताप. SHANKAR तुम्हाला मी मोटर बसवायला लावलं. GAYATRI पण तुमच्यामुळेच आम्हालाही मोटर लावायला लागली. SAMBHAJI अजूनही वेळ गेलेली नाही. तू जर मोटर काढली तर आम्हीही काढू. SHANKAR तुमचं तुम्ही ठरवा. मला 1000 रुपये बिल आलं तरी मी मोटर काढणार नाही. SAMBHAJI हे बघा याला म्हणतात आडमुठेपणा. SHANKAR संभ्या, आडमुठ कुणाला म्हणतो? तू आडमुठ, तुझा बाप आडमुठ, तुझी खाणदान आडमुठ. SAMBHAJI (अंगावर जात) शंकऱ्या, बापावर जायचं कारण नाही. त्याला VINAYAK सांभाळतो. SCENE - 2. स्टेजवर चाळीत राहणारे चार बिऱ्हाडाचे प्रमुख SHANKAR (25-23), SAMBHAJI (25-30), VINAYAK (25-30) and GAYATRI (21-25) चाळीच्या मागच्या अंगणात एकत्र जमा झाले आहेत. त्यांना एक सोशल वर्कर ॲड्रेस करीत आहे. सोशल वार्कर: बघा जगात केव्हातरी सगळं कसं व्यवस्थित चाललेलं असणार. आणि त्यात कुणी एकाने शॉर्टकट शोधला असणार. आणि त्याचं बघून बाकीच्यांनीही तो शॉर्टकट वापरणं सुरू केलं असणार आणि अशा तऱ्हेने समाजात भ्रष्टाचाराचा जन्म झालेला असणार. आता समाजात भ्रष्टाचार इतका तळागाळात पोहोचलेला आहे की तो सोडण्यासाठी कुणी एकाने प्रयत्न न करता सामूहिक प्रयत्न व्हायला पाहिजे. बरं भ्रष्टाचार जर नसला तर आपल्या समाजाची प्रगती होऊन आता आपल्याला जे भेटते त्यापेक्षा कितीतरी जास्त मिळेल. मला GAYATRI देवींनी तुमच्या चाळीतला नळाचा किस्सा सांगितला आहे. तोही एक प्रकारचा भ्रष्टाचारच. बरं तसं पाहायला गेलं तर तुम्हाला तुम्ही मोटर लावल्या नव्हत्या तेव्हाही तेवढंच पाणी मिळत असे आणि आता मोटर लावल्यानंतरही तेवढंच पाणी मिळते. उलट विजेच्या बिलात भरच पडली असणार. तर माझं म्हणणं एवढंच की जर तुम्ही सगळ्यांनी मिळून मोटर न वापरण्याचं ठरवलं तर पाणीही तेवढंच मिळणार आणि विजेची बचत आणि पैशाची बचत होणार ती वेगळीच. काय VINAYAK, SAMBHAJI, SHANKAR पटते की नाही? एव्हरीबडी: हो पटते ना. सोशल वार्कर: तर या भ्रष्टाचार निर्मूलनाच्या कार्यासाठी आपण आपल्या चाळीतून सुरुवात करूया. एव्हरीबडी: हो हो. SCENE - 3. स्टेजवर चाळीत राहणारे चार बिऱ्हाडाचे प्रमुख SHANKAR (25-23), SAMBHAJI (25-30), VINAYAK (25-30) and GAYATRI (21-25) चाळीच्या मागच्या अंगणात आपापल्या नळाजवळ उभे आहेत. त्यातला शंकरची आपल्या नळासोबत काहीतरी खटपट सुरू आहे. नळ येण्याचा आवाज येतो. GAYATRI बघा, 15 दिवस कुणीही मोटर सुरू केली नाही. त्यामुळे चाळीतलं वातावरण किती प्रसन्न वाटतंय. SAMBHAJI आणि त्या चार मोटारींचा आवाज नसल्यामुळेही किती शांत शांत वाटतंय. VINAYAK. आणि चाळीत पुन्हा एकदा एकोप्याचे वातावरण झाल्यासारखे वाटते. GAYATRI. हो ना. VINAYAK. पण आता या शंकरची काय खटपट चालली? SAMBHAJI. जाऊ द्या, खटपट करू द्या त्याला. त्यानं मोटर बंद करण्यासाठी साहेबरावांचं ऐकलं हे महत्वाचं. GAYATRI. नुसतं ऐकलंच नाही तर, गेले 15 दिवस झाले ते त्यावर कायम आहेत हे महत्वाचं. VINAYAK. मला तर शंकाच होती की तो साहेबरावांचं ऐकण्याचं सोडून त्यांनाच काहीतरी भलतं सलतं सुनावणार. तेवढ्यात मोटर सुरू होण्याचा आवाज येतो. SAMBHAJI. गेलं पुन्हा पाणी. GAYATRI. कुणी मोटर सुरू केली? VINAYAK. हे शंकर्याचं काम असणार. सगळेजण शंकरच्या नळाजवळ जातात. VINAYAK. Shankar, हे काय? पुन्हा मोटर? SHANKAR. हो मग, मोटर तर लावलीच पण आता बिल जास्त येणार नाही याची पण व्यवस्था केली आहे मी. GAYATRI. म्हणजे? SHANKAR. मीटरला वायर लावून मी इलेक्ट्रिक डायरेक्ट केली आहे. SAMBHAJI. पण त्याने काय होणार? SHANKAR. वीज मीटरमधून न येता डायरेक्ट येईल आणि त्यामुळे जास्त बिलही येणार नाही. GAYATRI. पण शंकर भाऊजी, तुम्ही तर भाऊसाहेबांचं ऐकलं होतं. त्यांचं म्हणणं तर तुम्हाला पटलं होतं. SHANKAR. हो ना, त्यांचं म्हणणं होतं की बिल जास्त येणार. मग त्यावर मी तोडगा काढला की. SAMBHAJI, VINAYAK आणि GAYATRI बाजूला एकत्र येतात. GAYATRI. आता काय करायचं? VINAYAK आपल्या नळाकडे जात. VINAYAK. करायचं काय? मी तर माझी मोटर सुरू करणार आणि शंकर सारखा वायर लावणार. SAMBHAJI आपल्या नळाकडे जात. SAMBHAJI. मी पण तेच करणार. GAYATRI. अहो. मेल आवाज. हो. GAYATRI. ते जरा मीटरला वायर कसा लावतात ते बघा. मी मोटर सुरू करते. फेड आउट. एका मागून एक मोटर सुरू केल्याचा आवाज येतो.